प्रारंभ कला अकॅडमी ठाणे संस्थेच्या वतीने चौदावा कमल भालेराव स्मृती संकलनात्मक कार्यक्रम दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठाण्याच्या घाणेकर लघु नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. यावेळी भिवंडी महापालिकेचे आयुक्त अजय वैद्य कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संकल्पना आणि निवेदन अरुंधती भालेराव यांचं होतं. संपूर्ण कार्यक्रमाचं लेखन आशुतोष भालेराव यांनी केलं होतं. प्रारंभ कला अकॅडमी दरवर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन कार्यक्रम करत असते. यावेळची संकल्पना नातं या विषयावर होती. प्रसिद्ध गायक प्रशांत काळुंदरेकर, मेघना काळुंदरेकर, प्राची कोकिळ मराठे विविध नात्यांची गुगल करणारी सरस गाणी सादर केली आहेत. अरुंधती भालेराव यांच्या संकल्पनेत आपलं असलेलं पुस्तकाशी नातं, नवरा बायकोंचं नातं, दोन बहिणींमधलं नातं, प्राण्यांशी असलेलं आपलं नातं, आपल्या अंतर्मनाशी असलेलं आपलं नातं, तर आपल्या आजीशी असलेलं आपलं नातं याची उकल निवेदनातून केले. संपूर्ण लघुनाट्यगृह प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. सिंथेसायझर व विनय चेऊलकर यांनी तर तबला आणि तालवाद्यावर मयुरेश शेर्लेकर यांना साथ दिली. तर नृत्यांगना तेजश्री सावंत आणि नृत्यगुरू पंकज पाडाळे यांच्या शिष्यांनी अतिशय सुंदर नृत्य यावेळी सादर केलंय. औपचारिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रारंभ कला अकॅडमीच्या कीर्ती केरकर आणि मनीषा आचार्य यांनी केलंय. या प्रसंगी कमल भालेराव यांच्या सुनबाई संगीता बावस्कर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न. आजचा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. एकाच इमारतीत बारा राज्यातील बारा समाजासाठी जागा दिली जात असून अशा प्रकारचं समाज भवन प्रथमच साकारतंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कासारवडवली येथे समाज भवनाच्या भूमिपूजन सोहळ्यात केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील ओवळा माजिवडा भागातील आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नानं साकारलेल्या विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न झालंय. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, परिषा सरनाईक, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा आदी उपस्थित होते. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित झाली आहे. एका बाजूला डोंगरमध्ये खाडी, त्या किनारी भागात अर्बन फॉरेस्ट हे सगळीकडे मिळत नाही, ते ठाण्यात आहे.
ठाणेकरांना तणावमुक्त होण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित झाली आहे. त्याचं आताच उद्घाटन केलंय. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराची प्रतिकृती तयार करण्याच्या प्रकल्पाचं भूमिपूजनही केलंय. आता या समाज भवनाचं भूमिपूजन केलंय. ठाणे खरंच खूप बदललंय, विकास होतोय असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मुंबई ठाण्यात जागा मिळणं कठीण आहे, पण आम्ही वचन दिल्याप्रमाणे सर्व समाजासाठी हे भवन उभं राहणार आहे. प्रत्येक समाजाला तीन हजार फुटांची जागा मिळणार आहे. प्रत्येक मजल्यावर दोन समाजासाठी जागा असेल. त्याचे भाडे नाममात्र एक रुपया ठेवण्याचे निर्देश मी महापालिका आयुक्तांना दिले आहेत. आता या तयार होणाऱ्या इमारतीची देखभाल करणं, ती उत्तम ठेवणं आणि सुविधा सर्व समाजाला उपलब्ध करून देणं ही सर्व समाजाची जबाबदारी आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. धर्मवीर आनंद दिघे यांचा सर्व समाजाशी संपर्क असायचा, ती शिकवण त्यांनी आम्हाला दिली. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर अतिशय प्रेम होतं, त्यामुळे ठाण्यात असे प्रकल्प होत आहेत. मुख्यमंत्र्यांचं ठाणं बदललंय, असंही प्रतिपादन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे हरित ठाणे या अभियानात एक लाख झाडे लावण्याचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांचं अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत मेट्रोला मान्यता दिली, त्याचाही ठाण्याला मोठा फायदा होणार आहे. वाहतुकीच्या प्रश्नावर तोडगा काढण्याचं काम सुरू केलंय. घोडबंदर रस्ता मोठा होणार आहे. गायमुख ते फाउंटन भुयारी मार्ग, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग, आनंदनगर गायमुख बायपास यांचीही कामं होणार आहेत. याचा फायदा ठाणेकरांना होईल, असंही शिंदे म्हणाले. मुख्यमंत्र्यांचे ठाणे बदलत असल्याचं आपल्याला सगळीकडे दिसतंय. या विकासानं ठाण्यात सोनेरी कळस गाठलाय, असं प्रतिपादन यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. तर सर्व प्रकल्पांसाठी निधी देणारे हे दिलदार मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या सहकार्याने सगळे प्रकल्प मार्गी लागतायत. बारा समाजांना सामावून घेणारं भवन ही अनोखी गोष्ट आहे. ही वचनपूर्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे शक्य झाल्याचं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. समाज भवनाच्या भूमिपूजनापूर्वी मुख्यमंत्री शिंदे यांनी गायमुख येथील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी गायमुख टप्पा दोनचं लोकार्पण केलंय. तर नागला बंदर येथील खाडी किनारा विकसित करून आरमार केंद्राची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. त्या प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलंय. त्यापूर्वी डॉक्टर सिंधुताई सकपाळ तिरंदाजी केंद्राचं बाणाने नेम धरून मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण पार पडलंय. त्यानंतर स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे झालेल्या सोहळ्यात वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रात समतानगर, राजीव गांधी नगर आणि सिद्धिविनायक नगर या तिन्ही सुविधा भूखंडावरील अस्तित्वात असलेल्या पुनर्वसित वसाहतींचा खासगी लोकसहभागातून पुनर्विकास प्रकल्प, वसंत विहार येथे चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण केंद्र व वसतिगृह आणि शिवाईनगर येथील राखीव भूखंडावर स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत प्रकल्प यांचं ऑनलाईन भूमिपूजन पार पडलं. या सोहळ्यात जिम्नॅस्टिक नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. त्याचं संयोजन पूजा आणि मानसी सुर्वे या जिम्नॅस्टिक मधील आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंनी केलं होतं. या दोन्ही केंद्रातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जातील असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी येथे केलेल्या छोटेखानी मनोगतात व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचं वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते रविवारी भगवती शाळेच्या मैदानात करण्यात आले. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानातून खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची नऊ दुकानं, ड्रेस मटेरियलची अठरा, मेन्सवेअर बारा, किड्स वेअर तीन, स्टील व क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मेटिक इमिटेशन सहा, फुटवेअर तीन, मोबाईल I T stationery तीन, पर्सेस बॅग्स तीन, तर फर्निचर तीन, खेळणी, युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर्स प्रत्येकी एक अशा ऐंशीहून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे, तसेच त्यांचे नंतर नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळी भाषणात बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुर्सूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आलाय. त्याचा लाभ सुमारे अडीच हजार मुलींनी घेतलाय. तर शंभर गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आलाय. सातशे पन्नास मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले. दीड हजार मुलींना कॅम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आलंय. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या दोनशे अडीचशे महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठे उत्पन्न मिळत असतं. बचत गटाच्या पंचवीस महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचं सक्षमीकरण होत आहे. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंत विडा म्हणून आवश्यक साहित्याचं किट देण्यात येत आहे. हे उपक्रम वर्षभर राबवले जातात अशी माहिती त्यांनी दिली आहे. महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेनसे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, नम्रता कोळी व हजारो महिला उपस्थित होत्या.
आजच्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं ऐंशी आस्थापना याच्यामध्ये सहभागी झालेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलंय. ऐंशी आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते पंधरा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये सहभागी आहेत. मला वाटतं जवळजवळ चार हजार महिला या आज तर जवळजवळ हजार एक महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या पंधरा सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली चार पाच वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड, आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केले. आज आम्ही पुरुष बचत गटांची देखील घोषणा केलेली आहे आणि एकवीस पुरुष त्या बचत गटामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याही सक्षमीकरणासाठी निश्चितपणे आमचा हा संस्था जी आहे ती त्यांच्याकरताही काम करणार.